नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, आज आपण काही विसंगतीवर भाष्य करणार आहोत. या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करा, अधिक अधिक मित्रांना चॅनल शेअर करा, कारण राजकारणामध्ये आज अतिशय चरणसीमेवर असताना मोदीजी आणि संपूर्ण देश राममय झालेला आहे आणि राजकारण मोदीमय झालेलं आहे. अशा काळामध्ये सुद्धा अभ्यासकाला त्या पक्षाचा शत्रू म्हणून नाही, तर सत्तेमध्ये जे काही अपेक्षा असतात सत्तेकडून, त्या अपेक्षांचा जेव्हा भंग होतो, काही विसंगती दिसतात, तेव्हा ते बोलावं लागत असते. आणि म्हणून अभ्यासक हा निरपेक्षपणे अभ्यास करत असतो आणि त्याच्या ह्या विसंगती त्याला शोधता आल्या पाहिजे, तरच लोकशाही जिवंत राहू शकते. आणि लोकशाहीच्या जिवंतपणासाठी आपल्याला या गोष्टी तपासून पाहता आल्या पाहिजेत. आपलेच दोष आपल्याला दिसले पाहिजेत. आमचे काय होणार हा प्रश्न आम्हाला सातत्याने भेडसावत राहिला पाहिजे. आम्ही उद्याची महासत्ता होणार आहोत, तर ती महासत्ता या बळावर होऊ का, ही प्रश्न भारतातल्या प्रत्येक नागरिकाला जोपर्यंत पडणार नाही, एकशे चाळीस कोटी चा जो देश आहे या देशातल्या प्रत्येक नागरिकांना हे जेव्हा वाटेल तेव्हा खऱ्या अर्थाने भारत जगाचा विश्वगुरू किंवा महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या गोष्टी आपल्याला पाहाव्या लागतात. कारण अलीकडं ज्ञान, G D P, three D हे केवळ शब्दाची बुडबुडी आहेत असं वाटायला लागलेलं आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस मधील विकसित भारताचं स्वप्न विकू इच्छिणाऱ्यांनी आता आपल्या नेत्याकडून म्हणजे एकोणीसशे दोन हजार सत्तेचाळीस म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार सत्तेचाळीस ला आपण विकसित भारत होणार आहोत असं स्वप्न अलीकडं सरकारकडून दाखवलं जाते आहे. आणि मग हे स्वप्नपूर्ती कशी होईल हा आपल्या चिंतेचा विषय आहे. म्हणजे शाब्दिक खेळामध्ये तर सरकार प्रावीण्य मिळवलेलं नाही ना, कारण वस्तुस्थिती अशी आहे की जे अनुसंधान म्हणणाऱ्यांना म्हणणाऱ्यांना जे संविधान मात्र म्हणावेसे वाटत नाही, कारण संविधानाचा अमृत महोत्सव आपण साजरा करतो आहोत. पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत आणि संविधानातली कुठली मूल्य आपण पूर्ण केलेली आहेत, कुठली मूल्य आज अपूर्ण राहिलेली आहेत आणि ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. जातीविरहित समताधिष्ठित समाज रचना हे आपलं स्वप्न होतं आणि ते स्वप्न त्या दिशेने आपण कुठली वाटचाल केलेली आहे. आज आरक्षणाच्या मुद्द्यावर लोकशाही का झुंडशाही अशा पद्धतीचं चित्र आपल्याला राजकारणामध्ये दिसते आहे. आणि हे सगळं चित्र दिसत असताना महाराष्ट्राचं राजकारण तर कुठल्या दिशेने गेलेलं आहे हे आपल्याला समजत नाही. राज्यशास्त्राच्या अभ्यासकाला सुद्धा प्रश्न पडतो की यालाच आपण राजकारण म्हणायचं का? म्हणजे अशा पद्धतीचं सगळं वातावरण असताना असंख्य विसंगती आपल्यासमोर दिसत आहेत. आणि दोन हजार सत्तेचाळीस मध्ये भारत हा विकसनशील नाही तर विकसित राष्ट्र असेल असं स्वप्न दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये राममय वातावरणामध्ये पंतप्रधान देऊ इच्छित आहेत. आणि मग हे आपल्याला तपासून पाहावं लागेल की ही विसंगती नाही का, कारण एकीकडे आपण अर्थसंकल्पामध्ये ऐंशी कोटी जनतेला फुकट धान्य द्यायला लागलेलो आहोत आणि या काळाला आपण अमृतकाळ म्हणतो आहोत. म्हणजे एकीकडं अमृतकाळ, संविधानाचा अमृत महोत्सव प्रजासत्ताकाचा, आणि या अमृत काळामध्ये ऐंशी कोटी जनतेला जर फुकट धान्य द्यायचं असेल तर याला काय म्हणायचं? म्हणजे जनतेच्या वास्तविक उत्पादनात पन्नास टक्केची वाढ झाली, तसेच बचतीच्या वाढीतून विकासामध्ये अधिक गुंतवणूक झाली असा दावा करणाऱ्या निर्मलाजी निर्मला सीतारामनजी ज्या अर्थमंत्री आहेत, ज्यांनी बजेट काल मांडलं, भारतातील घरगु घरगुती बचतीचा दर पन्नास वर्षातील निच्चांकीच्या पातळीवर गेल्याचे माहीत नाही की काय, असा प्रश्न सामान्याला पडतो आहे. मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये तीस टक्क्याची पातळी गाठलेला हा बचत दर आज मितीस सहा टक्क्यापर्यंत घसरलेला आहे. ही गंभीर परिस्थिती उद्भवण्याची तीन कारणे असू शकतात असं मला वाटते. आता ही तीन कारणं कुठली आहेत हे जर आपण तपासून पाहिली तर आपल्या लक्षात येईल की संभवतः पहिलं कारण आहे की एकतर लोकांची उत्पन्न कमी झालेले असणार, किंवा तसे नसेल तर दुसरं कारण हे असण्याची शक्यता आहे की लोकांचा बचत संस्थावरचा भरवसा उडला असणार, कारण भरोसाच नाही असं चित्र झालं असेल, किंवा तसेही नसेल तर तिसरं कारण आहे महागाईने उच्चांक गाठला असणार. म्हणजे याला जबाबदार कोण? म्हणजे अवघ्या काही महिन्यासाठीच्या अर्थसंकल्पात पुढच्या पन्नास वर्षाच्या गप्पा मारल्या जाणार असतील आणि हे वास्तव, या वास्तवाकडे जनतेचं लक्ष नसेल तर एकूण दोन हजार सत्तेचाळीसला भारत विकसित राष्ट्र कसं काय होणार आहे हेही आपल्याला तपासून पाहावं लागेल. कारण जमीन वाढत नाही, लोकसंख्या प्रचंड वाढते आहे, घरं प्रचंड वाढत आहेत आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये उत्पादन कशा पद्धतीने वाढवावं लागेल? बेकारीचा प्रश्न जर आपल्याला सोडवता आला नाही तर निर्माण झालेलं हे आरक्षणाचं वादळ जाती धर्म भेदामध्ये या महाराष्ट्राला नाही संपूर्ण भारताला कुठल्या दिशेने घेऊन जाईल हे चित्र भयभीत करते आहे. आणि अशा काळामध्ये जर आपण हे तपासून पाहिलं नाही, कारण राजकारण हे संपूर्ण ज्ञानाचं कळस आहे. संपूर्ण ज्ञान <clears throat> म्हणजे सगळ्या सामाजिक संस्थांचं, सामाजिक व्यवस्थांचं नेतृत्व जर कोण करत असेल तर तो राज्यकर्ता करतो. आणि म्हणून मग तत्वज्ञ राजाची संकल्पना आपण पाहिलेली, आदर्श राज्यामध्ये फिलॉसॉफर किंग, राज्यकर्ता हा तत्वज्ञ असला पाहिजे, त्याला ही सगळी प्रश्न कळली पाहिजे. भारताला मी जेव्हा विकसित भारत म्हणतो आहे, विकसित भारताचं स्वप्न दाखवतो आहे, तर त्याची परिपूर्ती करण्याची क्षमता ज्या तरुणामध्ये आहे त्या तरुण लोकसंख्येचा वापर, त्या शक्तीचा वापर जर राष्ट्रविकासासाठी, देशासाठी माय कंट्री माय लाईफ असं लिहिणाऱ्या अडवाणींना आज भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे. यासाठी मोदींजीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. पण आज भारतातल्या प्रत्येक तरुणाला हे वाटलं वाटलं पाहिजे की माय कंट्री माय लाईफ, माझा देश हेच माझं जीवन आहे. आणि हे वाटण्यासाठी या तरुण शक्तीला आपण कशा पद्धतीने काम दिलं पाहिजे. चायनाचं जे परिवर्तन झालं, चायना जगाची महासत्ता झालेली आहे, त्याचं कारण माओनी केलेलं रेव्होल्युशन आहे. कल्चरल रेव्होल्युशनमध्ये त्यांनी हे सांगितलं, कम्युनिटी संकल्पना मांडली. एक तासाचा वेळ असेल तरी एक तासाचा सुद्धा वेळ वाया घालून घातल्या जाणार नाही. अनेक तरुणांना त्यात काम करता येईल आणि त्या कामाचं दाम त्यांना देता येईल. ढेपाळलेलं जे नेतृत्व आहे, भ्रष्टाचार भोपाव फोपावलेला आहे, तर त्यांच्या मुलांना त्यांनी अपील केलं, कुणाला न सांगता तुम्ही सांगा कुठं भ्रष्टाचार होतो आहे आणि तो आपल्याला कशा पद्धतीने थांबवता येईल, त्याचं सुद्धा अपील त्यांनी तरुणांना केलं आणि तरुणांनी ते सांगितलं आणि त्याची अंमलबजावणी झाली आणि आपण पाहतो की देशातून भ्रष्टाचार संपला. केनेडीने म्हटलं एका चर्मकाराच्या मुलाच्या उदाहरणावर की चायना उद्याचा महासत्ता आहे म्हणून. केनेडी राष्ट्राध्यक्ष, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष चायनाला गेले होते आणि त्या दौऱ्यावर त्यांनी पाहिलं की बूट पॉलिश करणारा मुलगा, त्याला त्यांनी पैसे दिले आणि तो चेंज देण्यासाठी जो धडपड करत होता आणि त्याचा संबंध हा माझ्या राष्ट्राशी आहे असं तो जेव्हा बोलला तेव्हा केनेडीने असं म्हटलेलं आहे की उद्याची ही महासत्ता आहे. म्हणजे न शिकलेला सामान्य पोरगा सुद्धा असं म्हणतो आहे की मी जर हे पैसे परत दिले नाही, म्हणजे ते मूल्य त्याचं दोन रुपये असेल पॉलिश करायचं, त्याच्याकडे चेंज नाही, त्यांनी मला राहू दे ते पैसे, पण त्यांनी ते राहू दिले नाही. मी माझ्या फक्त कामाचंच घेतो, फुकटचा पैसा घेत नाही. ही जी भावना आहे सामान्य नागरिकातली, सामान्य उद्योजकातली, सामान्य रस्त्यावर फुटपाथवर काम करणाऱ्या मुलाची, ही देशाला महासत्ता बनवत असते. आणि मग आज आमचा तरुण कुठं आहे, तो कुठल्या परिस्थितीमध्ये वाटचाल करतो आहे आणि आपल्या महागाईने कुठला उच्चांक गाठलेला आहे, किती टक्के महागाई वाढलेली आहे, का लोकांचा बचत संस्थांवर विश्वास नाही, बँका डबघाईला आलेल्या आहेत, बँकांची स्थिती काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तपासून पाहाव्या लागतील. आणि या जर आपण तपासण्यामध्ये असक्षम असू, आपण जर यावर बोललो नाहीत, याचा अर्थ मी हे बोलतो आहे याचा अर्थ मी मोदी समर्थक नाही, मोदी विरोधक आहे असं होत नाही. मी सत्तेचं जेव्हा निरीक्षण करतो, सत्तेकडे जेव्हा दररोज पाहतो, तेव्हा मला असं वाटते की या सत्तेमध्ये काहीच उणीवा नसल्या पाहिजेत. हे गुड गव्हर्नन्स झालं पाहिजे, हे सुशासन झालं पाहिजे. आणि सुशासन होण्यामध्ये ज्या उणीवा असतात त्या आपल्याला दाखवता आल्या पाहिजेत. मी जेव्हा लोकशाहीमधला सर्वोत्कृष्ट आमदार म्हणून संजय बनसोडेंचा उल्लेख करत असतो तेव्हा मला हेही पाहावं लागत असते की गौतमी पाटीलचा डान्स ठेवलेला असताना लोकप्रतिनिधी तिथं जावं का, याचा स्पॉन्सर कोण आहे, यातून समाजासमोर काय आदर्श ठेवला जातो आहे, याही गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागतो. आणि म्हणून मग तुम्ही तिथं समर्थन केला त्याचा अर्थ इथं मी त्याला दोष देऊ नये असा नसतो.
कारण समाजापुढं चांगल्या गोष्टी करताना चांगलं घडत नाही, तर आपण अशा पद्धतीने काही वाईट गोष्टी केल्या तर त्यातून काय निर्माण होणार आहे. आणि म्हणून भारतीय संविधानाचं जे स्वप्न आहे समताधिष्ठित समाज निर्माणाचं, नव भारत निर्माणाचं, त्या स्वप्नाच्या दिशेने आपण कुठपर्यंत आलेलो आहोत. आणि दोन हजार सत्तेचाळीसमध्ये मोदींचं जे स्वप्न आहे विकसित भारताचं, ए पी जे अब्दुल कलाम तर दोन हजार वीस मध्येच भारत महासत्ता होईल म्हणाले होते, पण आज पाहतो आपण कुठल्या स्थितीमध्ये आहोत आणि त्या दिशेने आपल्याला वाटचाल करायची आहे, तर आपल्याला कुठल्या गतीने आपला वेग वाढवावा लागेल. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपण सातत्याने केला पाहिजे. आपले दोष आपणच पाहिले पाहिजेत आणि आपले दोष आपण जर पाहिलो नाही, आपल्या राजकारणामधल्या उणीवा आपण पाहिल्या नाहीत, तर आपल्याला राज्यशास्त्राचा विद्यार्थी म्हणून घेता येणार नाही. आणि म्हणून हा प्रयत्न होता. मित्र हो, हा व्हिडिओ आवडला तर अनेक मित्रांना शेअर करा. चॅनलवर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.